आणि माझे आपणा सर्वांना या निमित्ताने सांगणं आहेत का जी रक्कम जवळपास आठ करोड रुपये त्या ठिकाणी गेल्या वर्षभरामध्ये वाटण्यात आले, तर त्यातील काही रकमा तिथं वर्ग करून आज जवळपास सात ते आठ महिने त्या ठिकाणी झाले. विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना चेक देण्यात आले. हा चेक घ्या, फक्त तारीख टाकू नका आणि आम्ही सांगतो ती तारीख टाका, कारण आचारसंहिता लागू होती. आचारसंहितेत चेकचं वाटप झालं आणि नंतर त्यांना निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यावर तारीख टाकून ते चेक विड्रॉल करण्यात आले, त्या रकमा काढून घेण्यात आल्या तिथं. आणि काही ठिकाणी आज जर उद्याच्या सभेत ही यादी जर जाहीर केली नाही तर मला ती सगळीच्या सगळी यादी मी जाहीर करणार. ही यादी माझ्याकडं सगळी भाग विकास निधीची रुपयान रुपया खर्च झालेली माझ्याकडे या आर्थिक वर्षातली आहे. आणि आपण सगळ्यांनी जाऊन पाहावं का त्या गावात जेवढा निधी पडला तेवढ्या निधीचं काम झालं किंवा नाही झालं किंवा ते पैसे कोणाकडे आहेत याची आपण खातरजमा सर्वांनी करून घ्यावी. आणि आज रोजी देखील कारखान्याकडे जो भाग विकास निधी आहे तर तो शिल्लक भाग विकास निधी हा जवळपास दोन ते अडीच कोटी रुपये शिल्लक त्या ठिकाणी आहे.